नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लासलगाव, विंचूर आणि मित्रांनो निफाड येथील आजचे दुपारच्या सत्रातील कांदा बाजार भाव आणि मित्रांनो त्यासोबतच सकाळ आणि दुपार असं एकंदरीत मित्रांनो आज बाजारभाव काय निघाले, किती मित्रांनो आवक दाखल झाली, बाजारभाव घटले की मित्रांनो बाजारभाव वाढले आणि मित्रांनो त्यासोबत एक अतिशय महत्त्वाची सूचना आपण मित्रांनो आज व्हिडिओच्या शेवटीला मित्रांनो पाहणार आहोत. व्हिडिओ मित्रांनो नक्की बघा. मित्रांनो, आपण सध्या ज्या चुका करत आहोत ह्या मित्रांनो चुका कोणत्या आणि मित्रांनो आपल्याला ह्या चुका टाळाव्या लागतीलच, तरच मित्रांनो आपल्याला येणाऱ्या काळात कांदा बाजारभाव हे चांगले पाहायला मिळतील. अन्यथा मित्रांनो आपल्याला दरवर्षीप्रमाणे 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये या दरानेच कांदा विकावा लागेल. म्हणून मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. तर मित्रांनो आपण सुरुवात करूया लासलगावपासून. आज मित्रांनो लासलगावला सकाळ आणि दुपार अशा दोन्हीही सत्रामध्ये सुमारे मित्रांनो 819 कांदा गाड्यांची आवक ही मित्रांनो दाखल झालेली आहे, ज्यामध्ये लाल कांद्याच्या 559 कांदा गाड्या ह्या दाखल झाल्या. लाल कांद्याला कमीत कमी 800 रुपये, जास्तीत जास्त 2401 रुपया आणि सरासरी दर हा मित्रांनो 2250 रुपये एवढा निघाला. त्यासोबतच मित्रांनो लासलगावलाच आज उन्हाळ कांद्याच्या 260 कांदा गाड्या ह्या आल्या. उन्हाळ कांद्याला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 2480 रुपये आणि सरासरी दर हा मित्रांनो 2300 रुपये एवढा निघाला. आज मित्रांनो लासलगावला नेहमीप्रमाणे लाल कांद्याच्या आवकेत घट आहे, तर मित्रांनो उन्हाळ कांद्याची आवक मित्रांनो वाढलेली आहे. मित्रांनो लासलगावला तर बाजारभावात जास्त काही फेरबदल नाही आहे, बाजारभाव हे आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहेत. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत विंचूर. विंचूरला मित्रांनो आज 493 कांदागाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे आणि मित्रांनो त्यामध्ये 381 कांदागाड्या ह्या लाल कांद्याच्या आहेत आणि या लाल कांद्याला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 2526 रुपये आणि मित्रांनो सरासरी हा 2300 रुपये एवढा दर आज विंचूर येथे लाल कांद्याला निघाला आहे. यानंतर मित्रांनो उन्हाळ कांद्याच्या विंचूरला 112 कांदागाड्या दाखल झाल्या, ज्यामध्ये कमीत कमी 1700 रुपये, जास्तीत जास्त 2400 आणि सरासरी हा 2250 रुपये एवढा दर मिळाला. मित्रांनो विंचूरला पण जास्त काही उलटफेर आपल्याला कांदा बाजारभावात झालेली दिसत नाही आहे.
यानंतर मित्रांनो निफाळला आज आवकेत घट आहे, पण मित्रांनो आवकेतही घट आहे आणि बाजारभावात पण आज निफाडला घट झालेली आहे. निफाडला मित्रांनो 231 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे, ज्यामध्ये 205 गाड्या ह्या मित्रांनो लाल कांद्याच्या आहेत. आणि मित्रांनो या लाल कांद्याला कमीत कमी 1100 रुपये, जास्तीत जास्त 2390 आणि सरासरी हा मित्रांनो 2275 रुपये एवढा दर आज निफाड येथे लाल कांद्याला मिळत आहे. निफाड येथे मित्रांनो 26 या उन्हाळ कांद्याच्या गाड्या दाखल झाल्या, ज्याला मित्रांनो कमीत कमी 1991, जास्तीत जास्त 2300 आणि सरासरी हा 2225 रुपये एवढा दर मित्रांनो आज निफाडला निघाला. मित्रांनो आज निफाडला आवकेतही घट आहे आणि आवकेसोबतही बाजारभावात पण मित्रांनो आज मित्रांनो घट झालेली आहे. मित्रांनो आज जर महाराष्ट्र सोडला तर मित्रांनो ओव्हरऑल संपूर्ण भारतामध्ये कांदा बाजारभावात 200 ते 300 रुपयांची घट झालेली आहे आणि महाराष्ट्रात पण मित्रांनो कुठं कुठं 100-200 रुपयांची घट आहे. मित्रांनो आता या घटीला एकच कारण जबाबदार आहे, ती म्हणजे आता बाजार समित्यातली वाढती आवक. मित्रांनो आज महाराष्ट्रापेक्षाही मित्रांनो जो भारताचा इतरत्र भाग आहे, ज्यामध्ये मित्रांनो उत्तर भारत आहे, दक्षिण भारत आहे. दक्षिण भारतात मित्रांनो चेन्नई आहे, हैदराबाद आहे, म्हैसूर आहे, येथे मित्रांनो मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक ही दाखल होत आहे. आणि मित्रांनो आवक दाखल होण्यापेक्षाही जो माल आहे हा माल मित्रांनो थोडासा डॅमेज स्वरूपाचा येत आहे. माल हा अपरिपक्व आहे, कच्चा आहे. म्हणून मित्रांनो थोडासा सुधार आता आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी केला आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी मित्रांनो आता आपला मित्रांनो कांदा कसा विकावा हे मित्रांनो आता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे माहीत झालं आहे. पण तरी मित्रांनो आता महाराष्ट्र सोडून जो इतरत्र भारतातले शेतकरी आहेत ह्या मित्रांनो अजून चुका करत आहेत. मित्रांनो अशी मित्रांनो सध्या बातमी येत आहे की राजस्थानमधून थोडंसं कांद्याची क्वालिटी मित्रांनो थोडीशी डॅमेज स्वरूपाची येत आहे. जो मित्रांनो राजस्थानचा माल आहे हा मित्रांनो ज्याला म्हणतात आपण की ओला माल आहे, पूर्णपणे मित्रांनो तो सुकलेला माल नाही आहे. तो माल मित्रांनो थोडा ओल्या साईजचा असल्या कारणाने महाराष्ट्रापेक्षा राजस्थानच्या कांद्याला 400 रुपयांनी दर हा कमी मिळत आहे. आणि मित्रांनो असा माल मोठ्या प्रमाणात मित्रांनो उत्तर भारतात दाखल होत असल्या कारणाने बाजारभाव मित्रांनो पडत आहेत. आणि त्या राजस्थानसोबतही जो महाराष्ट्राचा चांगल्या क्वालिटीचा कांदा आहे, नाशिक साईडचा कांदा आहे, पुणा साईडचा कांदा आहे, या कांद्यालाही मित्रांनो फटका बसत आहे. मित्रांनो आज आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये चेन्नईचे, हैदराबादचे कांदा बाजारभाव पाहिले. मित्रांनो या ठिकाणी आज 300 ते 400 रुपयांची घट आलेली आहे. आणि मित्रांनो एक एक आणि मित्रांनो अशी मित्रांनो एकदा 300-300 400-400 रुपयांची घट येणं हे मित्रांनो नक्कीच आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी चांगलं नाही आहे. मित्रांनो जरी याच्यामध्ये आता महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची चूक नसलीही तरीही मित्रांनो आपण येणाऱ्या काळात आपली आवक मेंटेन ठेवा. लाल कांदा असेल तर मित्रांनो लाल कांदा हा नक्की काढा.
पण मित्रांनो, आपल्याकडचा जर उन्हाळ कांदा चांगला आहे, चांगल्या क्वालिटीमध्ये आहे तर मित्रांनो तो कांदा विकण्याची जास्त घाई करू नका. आता मित्रांनो बरेचसे शेतकरी आज कांदा बाजार भाव घसरले म्हणून उद्या पुन्हा कांदा बाजार भाव घसरेल म्हणून मित्रांनो या धक्क्याने मोठ्या प्रमाणात आवक ही बाजार समितीत दाखल करतात आणि त्यानंतर मित्रांनो कांदा बाजार भाव आणखीनही मोठ्या फरकाने पडतात. मित्रांनो, अशी चूक करू नका, मार्केटला मेंटेन ठेवा. यावर्षी मित्रांनो आपल्याजवळ चांगली संधी आलेली आहे की मित्रांनो यावर्षी सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळू शकतो, आपल्या कांद्याचे चांगले पैसे होऊ शकतात. मित्रांनो, यावर्षी कांद्याला बाजारभाव आहेत. आपण मित्रांनो त्याच्या मागं जर आपण शेतकऱ्यांचे कष्ट पाहिले तर मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्यांनी मित्रांनो यावर्षी दुबार पेरणी केलेली आहे, डबल मित्रांनो रोप टाकलेला आहे, पुन्हा कांद्याची लागवड केलेली आहे. म्हणून यावर्षी प्रत्येक शेतकऱ्याचा उत्पादन खर्चही मोठ्या प्रमाणात वाढला आहे. म्हणून मित्रांनो आपल्याला चांगल्या दरानेच कांदा विक्री करायचा आहे आणि त्यासाठी मित्रांनो आपल्याला कांदा विक्रीची घाई करायची नाही आहे. आपला कांदा जर चांगल्या क्वालिटीचा असेल, आपला कांदा जर मित्रांनो साठवणूक करण्याच्या लायकीचा असेल तर मित्रांनो आपल्या कांद्याला जर मित्रांनो थांबवण्याची वेळ पडली तर मित्रांनो नक्की थांबवा. मात्र मित्रांनो बाजार भाव हे मित्रांनो मेंटेन ठेवायची जबाबदारी आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांचीच आहे. आणि जर मित्रांनो जर कांदा बाजार भाव जर आणखी जर पडझड होते तर मित्रांनो घाबरून जाऊन आपला माल मित्रांनो पूर्णच्या पूर्ण बाजार समितीत नेऊ नका. यानं मित्रांनो तुमचंही नुकसान होईल. आणि ज्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या आता येणाऱ्या काळात उन्हाळा एप्रिलमध्ये, मे महिने किंवा मित्रांनो आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मार्चमध्येच कांदे येणार आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मित्रांनो आपले कांदे उपटून ठेवले आहेत, त्यांनाही मित्रांनो या चांगल्या बाजारभावापासून वंचित हे राहावं लागू शकतं. म्हणून मित्रांनो सध्याच्या कांदा बाजार भावात भाव जे मित्रांनो पडले याच्यात मी स्पष्ट सांगतोय की याच्यामध्ये महाराष्ट्राच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची गलती नाही आहे. महाराष्ट्राचे कांदा उत्पादक शेतकरी अत्यंत चांगल्या रीतीने आपला कांदा विकत आहेत. आपण मित्रांनो सर्वच गोष्टी आपल्या हातात नसतात, कारण आता मित्रांनो कांदा हा महाराष्ट्रासोबतच राजस्थान, मध्य प्रदेश आणि मित्रांनो बिहारमध्येही कांद्याची लागवड होत आहे. उत्तर प्रदेशमध्येही मित्रांनो आता कुठे कुठे मित्रांनो कांद्याची लागवड होत आहे. म्हणून मित्रांनो या सर्वांचा आता कांदा बाजारभावावर परिणाम पडत आहे. बाकी मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.